नमस्कार, माधुरीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा वार आहे रविवार आणि आता सकाळची वेळ आहे. तर माझं मी आवरून घेतलं आणि देवपूजा वगैरे झालेली आहे, आता मी करून घेतली. त्यानंतर मशीन पण लावले एका साईडला आणि आता नाश्त्याची तयारी करते, कारण हे काल नाईटला गेले तर आता येत आहेत ते. तर म्हटलं नाश्ता करून घेते. नाश्त्याला आज ना कांदा पोहे करते, ते तुमच्यासोबत म्हणजे रेसिपी शेअर करते. या अगोदर पण मी तुम्हाला दाखवलेली आहे, पण शॉर्टकटमध्ये दाखवते मी. तर चला आता किचनमध्ये जाऊया आणि आपण कांदा पोहे करूया आता. तर इथे बघा आता मी मशीन पण लावलेली आहे, कारण पाणी नंतर जाताना म्हणून लावून घेतली पहिल्यांदा मशीन. तर आता इथे बघा नेहमीप्रमाणे आहे ना, म्हणजे कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं ना की त्यामध्ये मोहरी घालायची. तर इथे मी ना मोहरी घातली, 1 ते 1.5 चमचा घातलेली आहे आणि शेंगदाणे घातलेत. शेंगदाणे घरामध्ये सगळ्यांनाच आवडतात कांदा पोहेमध्ये घातलेले, त्याच्यामुळे ते 3 चमचे घातलेले आहेत. शेंगदाणे थोडेसे म्हणजे परतून घ्यायचे तेलावरती. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचा आहे कांदा. इथे 2 कांदे मी चिरून घेतलेले आहेत बारीक. त्यानंतर इथे पोहे पण बाजूला बघा भिजवून ठेवलेले आहेत. कांदा पोहे करायच्या अगोदर ना पोहे चांगले असे भिजवून घ्यायचे, म्हणजे धुवून घ्यायचे, मग ते छान असे मऊ होतात. त्यानंतर आता बघा शेंगदाणे परतले गेलेत की नंतर मग कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता घातल्याच्या नंतर कांदा मिरची घालायची आणि कांदा चांगला आपल्याला शिजवून घ्यायचा, आधी मऊ करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आता मी आधी मिक्स करून घेते, नंतर मीठ घालून आहे ना यावरती झाकण ठेवून एक वाफ काढायची, म्हणजे कसं कांदा आपला चांगला शिजतो. आणि यामध्ये जर तुम्हाला बटाटा घालायचा असेल ना तरी पण तो म्हणजे आत्ता घालून तो नंतर मग त्याच्यावरती झाकणावरती पाणी ठेवून असं आपल्याला तो शिजवून घ्यावा लागतो. तर आता बघा कांदा इथे छान मऊ झालेला आहे, तुम्ही बघत असालच. आणि आता यामध्ये मी घालते हळद, थोडीशी हळद घालून नंतर आपण मिक्स करून घेऊया. हे बघा थोडीशीच घालायची, नाहीतर मग ते एकदम पण असे डार्क पिवळा कलर चांगला वाटत नाही आणि चव पण व्यवस्थित लागत नाही, म्हणून थोडीशी हळद घालायची. त्यानंतर हळद घालून मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण त्याच्यामध्ये हे धुवून ठेवलेले पोहे आहेत ना ते घालूया. हे बघा किती छान अगदी असे सुट्टे झालेले आहेत. आणि तुम्हाला इथे मी एक सांगणार आहे, कांदा पोहे जर असे म्हणजे फडफडीत नको, एकदम आपल्याला सॉफ्ट मऊ पाहिजे असतील ना तर त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. तर आता बघा पोहे घातले मी, नंतर साखर घातलेली आहे, मीठ आपण सुरुवातीला घातले कांद्यामध्ये. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर आता बघा मिक्स करून घेते मी. आणि आज थोडीशी ना म्हणजे गडबडच आहे, त्याच्यामुळे मी कसं छोटासाच हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तो कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा. तर आता इथे बघा हे पोहे मी छान असे मिक्स करून घेतलेले आहे, हे बघा. त्यानंतर ना यामध्ये मी घालणार आहे थोडंसं पाणी. पाणी म्हणजे कसं आपल्याला हाताने ना अर्धा ग्लासभर पाणी घ्यायचं आणि ते हाताने असे सगळीकडे शिंपडायचं आहे. आणि त्याच्यावरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं फक्त एक वाफ काढायची. छान मऊ एकदम असे पोहे होतात तयार. तर बघा आता झाकण ठेवलं तर पोहे आपले होतात ना तिकडे, तोपर्यंत आपण बघा. तर हे ना उद्याच्या नाश्त्यासाठी मी आता इडलीला घालते. तर हे बघा 1 कप इथं मी उडीद डाळ घेतली आणि आता तांदूळ घेणार आहे.
तर हे आपले भाकरीचे जे जाडे तांदूळ असतात ना ते 1 कप घेते मी. त्यानंतर इथे दाखवते तुम्हाला मी, हे उकडा तांदूळ असतो ना इडलीसाठी वापरतात, तो घेते इथे 2 कप. आता हे सगळं मिक्स करून आहे ना धुवून घेते 2 वेळा पाण्याने, 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घेते आणि भिजत घालते. 6 ते 7 तास भिजलं ना की नंतर बारीक एकदम वाटून आपण परत हे ठेवून देऊया उद्यासाठी.
तर आता बघा उद्याच्या नाश्त्याची तयारी करून ठेवली आणि आता आपण पोहे चेक करूया. तर इथे बघू शकता तुम्ही छान अगदी पाणी म्हणजे शिंपडले ना, त्याच्यामुळे छान मऊ झालेले आहेत इथे कांदा पोहे. तर आता मी ते सगळ्यांना देते नाश्त्यासाठी. आणि मग आज दुपारला ना चिकन बनवायचं आहे आणि यांना पण गावी जायचं आहे, त्याच्यामुळे मी शूट वगैरे करणार नाही आहे, कारण पटकन बनवायचं आहे. आणि चिकनची पण रेसिपी ना मी तुम्हाला याआधी पण शेअर केलेली आहे खूप वेळा. तर त्याचं वाटण वगैरे तयार करायचं आहे, तर ते मी आधी करून घेते, कारण पाण्याचं पण कसं प्रॉब्लेम होतो थोडासा, त्याच्यामुळे. तर आता पटापट नाश्ता देते सगळ्यांना आणि मग पुढची कामं करून घेते. तर आता इथे बघा पोहे झाले, नाश्ता दिला सगळ्यांना. त्यानंतर ना मी लगेचच दुपारच्या जेवणाची तयारी केली. तर चिकनसाठी मला वाटण तयार करायचं होतं, ते सुद्धा केलं. त्यानंतर चिकन बनवलं, एका साईडला भाकरी घातली पटापट, हे बघा. त्यानंतर भात पण करून घेतलेला आहे, कारण यांना कसं नाईट करून आले होते, जेवून थोडा वेळ म्हणजे आराम करायचा होता आणि नंतर मग त्यांना गावाला जायचं होतं, त्याच्यामुळे पटापट मी जेवण बनवून घेतलं. आणि त्यानंतर मग येताना त्यांनी जी पुदिना, कोथिंबीर आणि हिरवा माठ आणला होता ना, तो साफ करून घेतला. आणि कोथिंबीर आणि पुदिना कसं थालीपीठ वगैरे केलं ना की याची चटणीसाठी लागतो, त्याच्यामुळे म्हटलं आता बसले तर मग हे सगळं साफ करून ठेवलं मी, हे बघा. आणि प्लॅस्टिकच्या मध्ये म्हणजे भांड्यामध्ये ना प्लॅस्टिकचा डबा वगैरे असेल त्याच्यामध्ये खाली पेपर टाकायचा आणि कोथिंबीर किंवा पुदिना ठेवायचा आणि परत वरती पेपर ठेवायचा, म्हणजे छान आठवडाभर ना कोथिंबीर किंवा पुदिना राहतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.